जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी आणि ब्रेकिंग न्यूज आपल्यासाठी आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, जे शेतकरी पाण्याची शेती करतात अशा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा अपडेट आहे की आता सर्वांना सौर कृषी पंप दिले जाणार आहेत. सरसकट सौर कृषी पंप वाटण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. याबाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या विषयाला अनुसरूनच एक महत्त्वाची योजना सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदर शेतकऱ्यांनी, लाभार्थ्यांनी महाऊर्जा kusum solar pump योजनेचा लाभ घेतलेला असेल. त्याचबरोबर महावितरणद्वारे जे सौर कृषी पंप वाटले जातात त्याचा सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला असेल. परंतु मित्रांनो, आता एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयानुसार सरसकट सौर कृषी पंप वाटण्यासाठीची एक महत्त्वाची योजना जाहीर करण्यात आली आहे. ती योजना कोणती आहे, त्या योजनेचा लाभ कशा प्रकारे शेतकऱ्यांना दिला जाईल आणि हा शासन निर्णय काय आहे याबद्दलची डिटेल अशी माहिती, सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर आपल्या Shetiudyoglive या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स आणि महत्त्वाच्या योजनांची माहिती तुम्हाला यापुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच असेल, राज्यातील सुमारे 53% लोकसंख्या उपजीविकेसाठी कृषी व संलग्न क्षेत्रावर अवलंबून असल्याने हे क्षेत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. या क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी जलसंसाधनाचा कार्यक्रम व प्रभावी वापर, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे सक्षमीकरण इत्यादी बाबीही महत्त्वाच्या ठरतात. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्याकरता, त्यांना कृषी उत्पन्न वाढविण्यास सहाय्य करण्याकरता राज्यातील उपसा जलसिंचन ग्राहकांना माननीय महाराष्ट्र वीज नियामक आयोगाद्वारे निश्चित केलेल्या वीज दरात राज्य शासनामार्फत सवलत देण्यात येते. सदर सवलतीपोटी महावितरण कंपनीस होणाऱ्या महसुलाची तुटीची भरपाई शासनामार्फत महावितरण कंपनीस प्रति युनिट अनुदान देऊन करण्यात येते. तसेच वेळोवेळी वीज दरात होणाऱ्या वाढीचा भार सुद्धा शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या अनुदानातूनच अदा करण्यात येतो. तर मित्रांनो, राज्यातील वाढते औद्योगिकरण व शहरीकरणामुळे विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या विजेच्या निर्मिती प्रामुख्याने पारंपरिक स्रोताद्वारे जसे कोळसा, पाणी, पेट्रोलजन्य पदार्थ, नैसर्गिक वायू या ऊर्जा संसाधनांपासून होत आहे. सदर ऊर्जेची संसाधने मर्यादित स्वरूपात असून भविष्यात संपुष्टात येणार आहेत. अशा ऊर्जा स्रोतांचा वापर केल्यामुळे हवेच्या प्रदूषणात मोठी भर पडते. त्यामुळे वैश्विक तापमान वाढ आणि पर्यावरण बदलाचा अनिष्ट परिणाम सर्वांना सोसावा लागत आहे. याला पर्याय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोत वाढवणे हा आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार राष्ट्रीय निश्चित मानकानुसार सन 2023 पर्यंत 43% इतकी ऊर्जा अपारंपरिक इंधन स्रोतापासून निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. उपसा जलसिंचन योजनांमधील प्रकल्पांतर्गत पाणी उपसा करण्यासाठी लागणाऱ्या ऊर्जेसाठी सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रकल्प कार्यक्षेत्रात अतिरिक्त जमिनी उपलब्ध असल्यास त्याचा उपयोग सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीकरता करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची योजना आणि यालाच अनुसरून मित्रांनो एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे आणि इथे आपण शासन निर्णय पाहू शकता. उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. दिनांक 15 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेऊ शकता, हा शासन निर्णय पाहू शकता. तर सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे उपसा जलसिंचन सुरू आहे त्या उपसा जलसिंचनाचे रूपांतरण सौर ऊर्जीकरण स्वरूपात करण्यासाठी एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण केल्यामुळे क्लीन एनर्जी, ग्रीन एनर्जी हे राष्ट्रीय ध्येय साध्य होईल. यावरील प्रदान करण्यात येणाऱ्या अनुदानाचा राज्यावर पडणारा बोजा कमी होण्यास मदत होईल. जलसंपदा विभागाकडेच म्हणजे WRD सुमारे 17,561 एकर जागा उपलब्ध आहे. याचा वापर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी करण्यात येणार आहे. सौर ऊर्जेमुळे कमीत कमी किमतीमध्ये वीज उपलब्ध झाल्यामुळे याचा उपयोग राज्याच्या शाश्वत विकासास होणार आहे. त्याकरता राज्यातील सर्व उच्चदाब आणि अतिउच्चदाब उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि याला अनुसरूनच एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला. इथे आपण पाहू शकता शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्रातील सर्व उच्चदाब आणि अतिउच्चदाब उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्याच्या योजनेस मान्यता देण्यात येत आहे. त्याकरता लागणारा एकूण जो 4208 कोटी इतका जो खर्च आहे, इतका जो प्रकल्प खर्च आहे त्यासाठी सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य शासनाकडून सन 2024-25 व 25-26 या 2 वर्षात 3366 कोटी इतकं अनुदान महावितरण कंपनीला उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पांसाठी लागणारी आवश्यक जमीन जलसंपदा विभागाने महावितरण कंपनीस हस्तांतरित करावी. त्याचबरोबर सदर प्रकल्प राबविण्यासाठी महावितरण कंपनी आणि जलसंपदा विभाग यांनी महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाची आवश्यक ती परवानगी घ्यावी. त्याचबरोबर सदर प्रकल्प राबविण्यासाठी महावितरण कंपनी यांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. अशा प्रकारच्या काही महत्त्वाचे निर्णय या शासन निर्णयामध्ये घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता जे शेतकरी उपसा जलसिंचन करत असतील, पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा उपयोग करून जलसिंचन करत असतील, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा भरपूर असा लाभ होणार आहे. त्यांना सुद्धा सौर कृषी पंप, सौर ऊर्जेपासून निर्मित होणारी ऊर्जा याचा उपयोग करता येणार आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि त्याचबरोबर या योजनेसाठीचे उद्दिष्ट या शासन निर्णयामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहेत की या योजनेसाठी काय महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत आपण इथे पाहू शकता. क्लीन एनर्जी उत्पादित करून सबसिडीचा भार कमी करणे, त्याचबरोबर दीर्घकाळ आर्थिकदृष्ट्या व्यवहार योजना तयार करणे, कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण कमी करणे, हवामान बदलांतर्गत हरित वायू उत्सर्जन कमी करणे, पारंपरिक ऊर्जा स्रोतावरील अवलंब कमी करणे, अशा प्रकारचे काही महत्त्वाचे उद्दिष्ट या योजनेद्वारे साध्य होणार आहेत. त्याचबरोबर या शासन निर्णयामध्ये आपल्याला विद्यमान उपसा जलसिंचन योजनेच्या सौर ऊर्जीकरणासाठी आवश्यक असलेली एकूण सौर क्षमता खालीलप्रमाणे आपल्याला देण्यात आलेली आहे. किती क्षमता यासाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे इथे आपण पाहू शकता. आपल्याला एक तक्ता देण्यात आलेला आहे आणि या तक्त्यामध्ये आपल्याला तपशील देण्यात आलेला आहे. त्यासमोर आपल्याला किती प्रमाणात युनिट वापरलं जातं, कशा प्रकारे वापरलं जातं, पायाभूत क्षमता काय आहे, अतिरिक्त क्षमता काय आहे, अतिरिक्त क्षमता काय आहे आणि एकूण यासाठीचा उपयोग कशा प्रकारे होणार आहे. तर यामध्ये वीज वापर आपण पाहू शकता, आवश्यक वीज निर्मिती इथे आपल्याला देण्यात आली आहे. कॅपॅसिटी युटिलायझेशन फॅक्टर और CUF आपल्याला इथे देण्यात आलं आहे. आवश्यक सौर क्षमता किती लागणार आहे त्याबद्दलची सुद्धा इथे माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल, डाउनलोड करायचा असेल तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तिथे जाऊन तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता, याबद्दलची सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जर आतापर्यंत पाहत असाल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून या योजनेबद्दल त्यांना सुद्धा माहिती मिळेल. तर मित्रांनो, जलसंपदा विभागाच्या विद्यमान उपसा जलसिंचन योजनांच्या सध्याच्या वीज वापराप्रमाणे सौर क्षमता निश्चित केलेली आहे. भविष्यातील मागणीनुसार त्यामध्ये बदल होईल. दिवसा अतिरिक्त सौर ऊर्जा ग्रीडमध्ये निर्यात केलेल्या विजेमुळे महावितरणाच्या वीज खरेदी खर्चात बचत होणार आहे. तथापि संध्याकाळचा जास्त मागणीच्या वेळेस आणि रात्रीच्या सरासरी मागणीच्या वेळी उपसा जलसिंचन योजनांची ग्रीडमधून आवश्यक विजेची आयात केल्यामुळे महावितरण कंपनीचा वीज खरेदी खर्च वाढणार आहे. या खर्चाची भरपाई जलसंपदा विभागाकडे म्हणजे WRD डिपार्टमेंटकडे उपलब्ध असलेल्या जमिनीवर उपसा जलसिंचन योजनेसाठी लागणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या क्षमतेपेक्षा अतिरिक्त सौर प्रकल्प क्षमता विचारात घेतली जाणार आहे. तसेच म्हैसाळ येथे जलसंपदा विभागामार्फत प्रायोगिक तत्वावर सौर ऊर्जीकरण प्रकल्प राबविण्यात येत असल्यामुळे ही योजना या प्रकल्पामधून वगळण्यात आलेली आहे. सदर खर्चासाठी अतिरिक्त तरतूद करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती खालीलप्रमाणे करण्यात येणार आहे. तर इथे आपण पाहू शकता की आपल्याला या योजनेच्या अंमलबजावणीबाबतचे काही नियम व अटी देण्यात आलेले आहेत की महावितरण कंपनीमध्ये किंवा महावितरण कंपनीद्वारे खुल्या निविदेमार्फत टॅरिफ बेस बिडिंग या आधारावर निवडलेल्या विकासकाबरोबर वीज खरेदी करारनामा म्हणजेच PPA करण्यात येईल. नंबर 2, महावितरण सदर प्रकल्पामधून निर्माण होणाऱ्या विजेचे समायोजन म्हणजेच नेटिंग उपसा जलसिंचन योजना ग्राहकांच्या वीज वापरासोबत करेल. नंबर 3, या योजनेअंतर्गत प्रकल्पांना तांत्रिक व्यवहार्यता आणि महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने निश्चित करून दिलेल्या प्रमाणावर आधारित ग्रीड कनेक्टिव्हिटी देण्यात येईल. नंबर 4, महावितरण कंपनीने योजना निहाय निश्चित केलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी किती जमीन किंवा जलाशय क्षेत्र लागेल हे निश्चित करावे लागेल. त्या मागणीनुसार जलसंपदा विभागाने प्रथम प्राधान्याने विभागाकडे प्रकल्पाजवळ उपलब्ध मोकळी जागा याचा विचार करावा. तदनंतर जवळच एखाद्या प्रकल्पाचे बुडीत क्षेत्रातील भागाचा विचार करण्यात यावा. नंबर 5, प्रत्येक योजनानिहाय वीज वापर व त्यासाठी आवश्यक सौर प्रकल्पाची क्षमता, वीज निकासन व्यवस्था, प्रकल्पासाठी भांडवली गुंतवणूक व खाजगी प्रवर्तक नेमण्याची कार्यवाही महावितरण कंपनीद्वारे करण्यात येईल. नंबर 6, उपसा जलसिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी संदर्भातील विद्युत विषयक तांत्रिक बाब. नंबर 7, प्रत्येक वर्षाच्या अखेरीस आयात निर्यात वीज वापराचे महावितरण कंपनी व जलसंपदा विभाग यांच्याकडून संयुक्तरित्या रिकग्निशन केले जाईल.
नंबर 8, सौर ऊर्जा पॅनलचे किमान आयुष्य 25 वर्षे राहणार आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वाच्या सूचना आणि नियम या योजनेसाठी वापरण्यात येणार आहेत, त्याबद्दलची माहिती आपल्याला इथे देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा शासन निर्णय आणि एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र शासनाद्वारे नुकतीच सुरू करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आपल्याला या शासन निर्णयाद्वारे देण्यात आली की उपसा सिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, या शासन निर्णयाबद्दल, या योजनेबद्दल तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि हा शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल, याबद्दल माहिती घ्यायची असेल तर याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, प्रत्येक नागरिकापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, तुमच्या मित्रापर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. त्यांना या योजनेबद्दलची माहिती द्या, त्यांना सुद्धा या योजनेबद्दल लाभ घेता आला पाहिजे. आणि शेवटी जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर आपल्या Shetiudyoglive या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या योजनांबद्दलची अपडेट्सबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.